आशीर्वाद देतील प्रमाणात चाललो मी वाढत चाललो प्रत्येक माता माऊनीशी भेटालो मोठ्यांची भेट भेटालो ज्येष्ठांची भेटालो त्यांच्या मनातला अंतकरण दाटून आले आहे पिंटू तू काहीतरी चांगले करणार आहेस तुझ्यासाठी आम्ही आहे माझ्यावर प्रेम करणारी जनता आहे माझ्यासाठी त्यांनी आपलं सर्वस्व अर्पण करायला तयार आहेत मतदानाच्या रूपातून आशीर्वाद आहेत त्यांना वाढतंय काहीतरी झालं पाहिजे पन्नास वर्षाची जे अनु विकासाचा अनुशेष भरून काढायचा आहे कंधार नगरी ऐतिहासिक नगरी आहे सांस्कृतिक नगरी आहे धार्मिक नगरी आहे या ठिकाणी कंधारच वेगळं पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियल जागृत करण्याचं काम आमच्या सारख्या तरुण आधी कंधार शहरातील जनता नेणार आहे माझ्या पाठी मागे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा आशीर्वाद आहे नरेंद्रजी देवेंद्रजी फडणवीस यांचा आशीर्वाद आहे मान्य अशोकरावजी चव्हाण साहेबांचा आशीर्वाद आहे संतुभावजी आंबाडे साहेबांचा आशीर्वाद आहे संजयजी खोडगे साहेबांचा आशीर्वाद आहे भारतीय जनता पार्टीचा आशीर्वाद आहे आणि या ठिकाणी थांबलेल्या माझ्या तमाम भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठांचा आशीर्वाद एवढंच नाही तर कंदार नगरी नगरीतल्या प्रत्येक जनतेचा आशीर्वाद आहे मी ज्या दिवशी रणांगणामध्ये उतरलो त्यावेळेस अभिमन्यू सारख्या विरोधकांनी मला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला माझ्या चक्रव्यूह चक्रविरोचा प्रयत्न केला मी परंतु मी आधुनिक अभिमन्यू आहे या पाठीमागे मागे माझ्या पाठी भाजी कृष्णा सारखे माझे सारथी उभे आहेत मला हे चक्रव्यूह कसं तोडायचं माहित आहे म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये प्रत्येक वेळेस मी अग्रे अग्रेसर निवडणुकीच्या प्रचारात उतरलो निश्चितच माझ्यावर कंदारची जनता मी मतदान रुपया शिवा देऊन कंदारच्या विकासा मध्ये ट्रिपल इंजिनच्या सरकारला संधी देईल केंद्रात राज्यात कंदरमध्ये मध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे निश्चितच कंदारचा विकास जर भरून करायचा असेल तर या ट्रिपल इंजिनचं सरकार आवश्यक आहे म्हणून मला आनंद आहे मला शाश्वत आहे म्हणजे कंदारची जनता निश्चित माझ्या सोबत आहे माझ्या सर्व उमेदवारांना विजयी करणार आहे एवढीच मी त्यांना विनंती करतो आव्हान करतो परिवर्तनाच्या लाटेमध्ये विकासाच्या विकास करण्यासाठी सर्व जनतेनी माझ्या पाठीमागे उभे राहावे एवढीच मी हात जोडून नम्र विनंती करतो कारण मी गरीब कुटुंबातला आहे माझ्या विरोधामध्ये बलाढे उमेदवार आहेत माझ्या विरोधामध्ये पैसा आहे काँग्रेसने काँग्रेसकडे ओबीसी चा उमेदवार असताना सुद्धा काँग्रेसने ओबीसी चा उमेदवार दिला नाही राष्ट्रवादीकडे ओबीसी चा उमेदवार असताना राष्ट्रवादीने ओबीसी चा उमेदवार दिला नाही भारतीय जनता पार्टीने ओबीसीचा उमेदवार दिला कारण ही जागा ओबीसी साठी आहे परंतु जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात मला माझ्यासारख्या मान्याला अधिकार दिला गरीब कुटुंबातला बहुजनातला ओबीसीतला इथला राजकीय दृष्ट्या सक्षम झाला पाहिजे आणि समाजाच्या अडी अडचणी सोडवल्या पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी ओबीसी राजकीय आरक्षण भेटावं यासाठी आरक्षण दिलं परंतु माझ्या विरोधातल्या पक्षांनी त्यांच्या माझ्या विरोधामध्ये बलाढ्य जे सत्ताधीश ज्यांच्या घरामध्ये पन्नास पन्नास वर्ष सत्ता होती अशा व्यक्तींना दिलं परंतु माझी भारतीय जनता पार्टी माझ्यावर माझ्यासारखे प्रेम करून भारतीय जनता पार्टी माझ्या पार्टी मागे ठामपणे उभे राहिली या कंधारवासियांना मी विनंती करतो की ओबीसी ओबीसीचा सामान्य घरातला कुटुंब ज्याच्या घरात अल्पसंख्याक मायक्रो ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करावं एवढीच मी विनंती करतो आणि आभार मानतो धन्यवाद दुसरा एक प्रश्न असा आहे की कंधारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे दोन्ही पक्षाचे उमेदवार उभे टाकलेले त्यांच्या उमेदवारीच्या प्रचारासाठी काही पुढारी म्हणजे मंत्री महोदय वगैरे येत आहेत असे आपल्या भारतीय जनता पक्षाचे एकही पुढारी एकही पुढारी आपल्या प्रचारात आलेले नाही आपण एका माझ्या पाठीमागे कंदारची जनता आहे माझ्या पाठीमागे माझ्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी आहे माझ्या पाठीमागे देवेंद्रजी फडणवीस आहेत माझ्या पाठीमागे पंकजाताई मुंडे आहेत माझ्या पाठीमागे अशोकरावजी चव्हाण आहेत माझ्या पाठीमागे कंदार शहरातले सर्व मतदार आहेत जरी निवडणुकीच्या व्यस्ततेमुळे कोणाला येता आलं नाही अशाही परिस्थितीमध्ये आमचं शीर्ष नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस पंकजा मुंडे अशोकराजी चव्हाण अजितजी गोपशाळे यांनी माझ्यासाठी आमच्या पिंटूसाठी भारतीय जनता पार्टीच्या पिंटू साठी लोह्यामध्ये सभा घेतलेली आहे ती सभा कंदार लोह्याची होती असं कुठेही नाही निश्चितच चव्हाण साहेबांचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीचा निश्चित माझ्या पार्टीचे आहे आणि हे सर्व मंडळी भारतीय जनता पार्टीचे अशोकराव चव्हाण साहेब आहेत देवेंद्रजी फडणवीस आहेत अतुलजी सावे आहेत संतोष आंबेड आहेत ही सगळी मंडळी माझ्या पाठी मागे उभी <laughs> आहे भाऊ विरोधक विरोधकांकडून सत्ता कारण केलेलंच आहे पन्नास वरच्या आताच्या निवडणुकीत दोन दिवस राहिले आहे आणि राजकारण जातीय समीकरणावर भावनिक केलं जातं याकडे कसं पाहत मी मुळामध्ये जाती पंत धर्म हे मानणारा नाही मी राष्ट्रप्रथम या नात्याने काम करतो भारतीय जनता पार्टीमध्ये प्रथम सेकंड पार्टी आणि लास्ट मी ह्या विचार होऊन काम करणार मी जातीपाती धर्माचं काम चे काम करत नाही एका विचारानं काम करतो राष्ट्रहिताचा काम करतो राष्ट्र उन्नतीसाठी काम करतो विरोधकांना जे करायचं असेल कारण काँग्रेस आता स्पष्ट बोलायला हरकत नाही काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांना काय ऑफर होती ते तुम्हाला माहित आहे मुस्लिम आणि दलित मतामुळे आलं नाही राष्ट्रवादी भाजपची इतकी नाव होती पण राष्ट्रवादीला नेत्यांनी मुस्लिम आणि दलित मतासाठी आल नाही त्यांनी फक्त मुस्लिम आणि दलित मतांना हे केलं हिंदू मतांना ग्रहित धरलं परंतु माझं असं नाही माझ्यासाठी मुस्लिम तेवढेच आहेत माझ्यासाठी दलित बांधव तेवढेच आहेत माझ्यासाठी हिंदू बांधव तेवढेच आहेत माझ्यासाठी ओबीसी बांधव तेवढेच आहेत हे माझ्या कुठल्या जातीचे नाहीत माझ्यासाठी एक कंदावासी आहेत